पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रवर्गावरून खासदार राहुल गांधी यांनी वक्तव्य केल्यानंतर महाराष्ट्र भाजपाच्या वतीने राज्यामध्ये ठिकठिकाणी निदर्शने करण्यात आली. nashik भाजपाच्या वतीने रविवार कारंजा परिसरात राहुल गांधींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी राहुल गांधींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
आपले काँग्रेसचे वाचाळवीर पप्पू, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी काल अजिबात एक नवीन त्यांना धंदा नाही आहे असं मला वाटतं. त्यांनी सी एस सी सेंटर काढलंय जातीचं प्रमाणपत्र देण्याचं. कायमच काँग्रेस जाती जाती तेढ निर्माण करून, समाजा समाजात तेढ निर्माण करून कायम देशात देशातील वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करीत आहे आली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून काल राहुल गांधींनी देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्र मोदी यांच्या जातीवाचक जात जातीविषयी, खरं तर पंतप्रधानांना जात नसते, पण त्यांनी पंतप्रधान हे ओबीसीचे नाहीये, जन्मापासून ते ओबीसी नव्हते, अशा प्रकारचा त्यांनी एक नवीन वाचाळवीर विक्रम राहुल गांधींनी केला आहे. आम्ही आज भारतीय जनता पार्टी nashik महानगर, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आज nashikमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं आहे. राहुल गांधींचा पुतळ्याचं दहन केलं आहे. कायमच काँग्रेस देशामध्ये डिवाइड अँड रूल करत आला आहे, जाती जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आले आले आहे. आम्ही आज भारतीय जनता पार्टी राहुल गांधींचा निषेध करतो आणि त्यांना समज देतो की यापुढे आपली पप्पूगिरी बंद करावी आणि आपण जे काही वाचाळवीर आपल्या जी वाचा असते ती यापुढे सांभाळून बोलावे, वागावे. आणि आमच्या पंतप्रधानाविषयी शर्मेची बाब आहे की देशाच्या पंतप्रधानांची जात काढणं हे त्यांना शोभत नाही. आम्ही भारतीय जनता पार्टी त्याचा निषेध करतो.
यावेळी पुतळ्याला जोडे मारो आंदोलनही करण्यात आले.